नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी वैदर्भीयन डाळ वांग आहे. वैदर्भीयन डाळ वांग अगदी सोपं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कांदा घाला, पण कांद्यापेक्षा यात लसूण आणि लाल मिरचीचा जो ठेचा असतो त्याची जास्त चव असते. काळा मसाला, ब्राह्मणी काळा मसाला यात घातला जातो आणि चिंचगुळाची चटणी. तर आता आपण सगळं साहित्य पाहूया आणि त्याच्यासोबत आज हिरव्या मिरचीची साधी चटणी मी फक्त तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग स्वयंपाकघरात सारं सामान आपण साहित्य बघूया. साहित्य तर मी आधीच काढून ठेवलेलं आहे. आधी मी हा तवा ठेवलेला आहे याच्यावर आणि मी या तव्याखाली गॅस लावते. आधी आपण असं करूया, चटणीचं करून घेऊया, मग त्यानंतर मी तुम्हाला डाळ वांग्याची ही रेसिपी सांगते. आता मी काय केलं, ही जी मिरची आहे हिरवी मिरची, कारण मिरचीचाच ठेचा होतो आणि आपल्याला तात्पुरता ठेचा करून घ्यायचा आहे. म्हणजे हा असा काही टिकणारा ठेचा नाही आहे की म्हणजे दोन तीन दिवस टिकेल फ्रीजमध्ये ठेवला तर, जास्त काही टिकणार नाही. आता या ठेच्यामध्ये थोडंसं हा लसूण घालते, त्यानंतर ही हिरवी मिरची कोथिंबीर मी नंतर घालणार आहे आणि आलं, या दोन गोष्टी मी नंतर घालणार आहे ठेच्यामध्ये. आता या ठेच्यामध्ये थोडंसं हे मीठ आपण भाजतानाच घालणार आहोत आणि त्यानंतर मी थोडंसं काळं मीठ पण मी या ठेच्यात टाकते आहे. काळं मीठ काढायला विसरले, हे काळं मीठ. ठेच्यामध्ये मी हा जो म्हणजे माझ्याकडे आंबा होता तो आंबा वाळवून मी याची पावडर करून घेतली, म्हणजे ही आमचूर पावडर, ही पण आपण दळताना टाकणार आहोत. आणि आता थोडंसं आपण जिरं या ठेच्यात टाकणार आहोत. तर हे जिरं तर मी असंच टाकते, याच्यात जिरं टाकून घेतलंय. आता हे थोडं परतून घेऊया, थोडं म्हणजे जास्त नाही परतायचं आहे आपल्याला, पण थोडंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण मीठ आणि हे याला सगळीकडे लागेल. लसूण लसूण पण मी खूप जास्त नाही घातला, कारण आपण डाळ वांग्यात पण लसूण घालतोय. ठेच्यामध्ये फक्त आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही. आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा हा ठेचा आहे. थोडंसं याच्यावर मिरच्या जरा अशा लालसर सुकट झाल्या की मग खरं तर याच्यावर झाकण ठेवायला पाहिजे. आणि मी थोडंसं तेल यावर घालते. हे तेल घालून घेतलं आणि याच्यावर आता मी झाकण ठेवते.
थोडासा गॅस मोठा केलेला आहे आणि आपण हे जे मिक्सरचं पॉट आहे याच्यामध्ये आता आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊ ज्या आपल्याला ठेच्यात घालायच्या आहे. तर आता हे शेंगदाणे भाजलेले आणि सालं काढलेले आहेत हे मी यात घालते थोडेसे. बघा, शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आणि आता ही कोथिंबीर जी मी तुम्हाला सांगितली मी कच्चीच टाकते कारण मला तात्पुरताच ठेचा करायचा आहे. तर ही कोथिंबीर, हे थोडंसं आलं, याच्या हिशोबाने आपण मीठ इथेच टाकलेलं आहे. आणि आता हा ठेचा थोडासा आंबूस लागावा म्हणून ही आमचूर पावडर झाला. हा माझा ठेचा इथे तयार झाला. आता गॅस बंद करून हे जे झाकण आहे हे मी काढून घेते. गॅस बंद करून केलेला आहे. आणि आता हे थोडंसं तवा खाली काढून थंड करून घेते आणि मग मिक्सरमध्ये या मिरच्या घालून मी हा ठेचा परतून घेणार, मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता आपला मेन जो मेनू आहे तो आहे डाळ वांगे. डाळ वांग्यासाठी मी आता तुम्हाला दाखवते. कुकरमध्ये मी ही वांगी वरणाबरोबरच शिजवून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. वरण शिजवताना त्यात मी तुरीचं वरण आज घेतलेलं आहे. तर तुरीचं वरण, मुगाचं वरण, हळद, हिंग, मीठ, तेल आणि मेथीचे दाणे. मेथीचे दाणे एवढ्यासाठी की वांगं उग्र असतं म्हणून आपण यात थोडे मेथीचे दाणे घालूया, म्हणजे त्याला खूप छानशी चव येते. आता हे मी असंच घट्ट करून घेतलेलं आहे आणि हे वांगं यामध्ये गळून गेलं. कुकरमध्ये शिजवतानाच मी यात वांगं घातलं होतं, त्यामुळे हे यात गळून गेलेलं आहे. आता आपण याच्यावर कढई ठेवूया. कढईमध्ये तेल टाकते. साधारणपणे हे दोन चमचे तेल आहे माझं. आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगितलं. फोडणीमध्ये लाल मिरची आणि लसूण मी वाटून घेतलेली आहे, त्यामुळे ही आता मी फोडणीत टाकणार आहे. त्यानंतर हा काळा मसाला मला हवा आहे. फोडणीमध्ये मोहरी, हिंग जाईल. वरणातच हळद टाकल्यामुळे आपल्याला हळद परत टाकायची गरज नाही.
यामध्ये चिंचगूळ घातला जातो, त्यामुळे मी ही चिंचगुळाची पावडर, चिंचगुळाची चटणी माझ्याकडची नेहमीची आहे, ही ठेवली आहे, ही आपण त्यामध्ये घालूया. आपल्या आपलं तेल चांगलं तापलं पाहिजे. थोडी मोहरी घालते, म्हणजे तुम्हाला वाटला तर तुम्ही कांदा घालू शकता, पण काय होतं, कांदा खूप उग्र असतो आणि आपण याच्यात वांगं घातलंय आणि मेथी या दोन्ही गोष्टींना सुगंध असतो, वांग्याला एक विशिष्ट सुगंध असतो, तो आपल्या डाळ वांग्याला यावा म्हणून यामध्ये कांदा नाही घालायचा, म्हणजे मी घालत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, असं काही नाही आहे. आता याच्यात मी भरपूर लसूण घातला आहे, तर हा आता जो ठेचा आहे हा मी यामध्ये घालते. लसूण नुसता वाटल्या गेला नसता म्हणून हा ठेचा टाकला. हे थोडंसं आता परतून घेऊया. आता यामध्ये आपण टाकणार आहोत, मी गॅस कमी केलेला आहे, हे लाल तिखट. त्यानंतर आपण काढून ठेवला होता काळा मसाला, हा हा काळा मसाला मी यामध्ये टाकते. काळा मसाला टाकल्याशिवाय या वांग्याच्या म्हणजे डाळ वांग्याला चव येत नाही. आता हे सगळं आपण घातलंय, वरणामध्ये आपण मीठ घातलेलं आहे शिजवताना, हे तुम्ही लक्षात ठेवा. डाळ वांगं थोडंसं घट्टसर असतं, खूप पातळ हे करत नाही. तर हे आता मी आणि माझ्या या डाळ वांग्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे आता आपण फक्त याला फोडणी देतोय. हे डाळवांगं आता कुकर मी बाजूला ठेवते आहे. मी गॅस कमी केलेला आहे, यात मीठ आहे, याला थोडंसं तेल जास्त लागतं. हे दोन चमचे मी ही चटणी घालते. या डाळवांग्याचा अतिशय खमंग वास त्या लसणाचा सुटलाय. अगदी मस्त हे डाळवांगं आपलं तयार झालंय. अगदी थोडंसं आपल्याला डायल्यूट करायचं असतं किंवा पोळीबरोबर खायचं असतं म्हणून मी अगदी थोडं पाणी यामध्ये टाकते. तुम्ही पाहू शकाल मी अक्षरशः एक डावभर पाणी मी यात घातलं.
भाकरीबरोबर हे डाळवांगं फार छान लागतं, पण आज मी भाकरी केली नाही आहे, मी पराठे केले आहे. पराठ्याबरोबर डाळवांगं मला फार आवडतं आणि भाकरी थोडी कधी कधी कडक येऊन जाते, पण पराठे नरम राहतात आणि या नरम पराठ्याबरोबर हे डाळवांगं फारच रुचकर लागतं आणि याचा अगदी खमंग सुवास आता सगळीकडे पसरलेला आहे. मी आता फक्त थोडी मिठाची चव बघणार आहे. मिठाची चव व्यवस्थित आहे. अजून ह्याला उकळायला अर्धाच फक्त डाव पाणी घालते. आता याला फक्त मी एकच उकळी आणणार आहे आणि त्यानंतर आपण आपली मी आता ही चटणी वाटून आणते आणि वाटून आणलेली चटणी तुम्हाला दाखवते. आपलं मस्तपैकी डाळवांगं तयार झालेलं आहे. हा ठेचा आणि हे पराठे मी आधीच करून घेतले होते. फक्त काहीतरी आपल्याला छान वेगळा जेवणाचा बेत हवा म्हणून, आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर, बस खाण्यासाठी. डाळवांगं हे असंच घट्ट असतं आणि असं पिठल्यासारखं थोडंसं सैल पिठलं कसं असतं तशाच पद्धतीचं हे डाळवांगं असतं. खायला अतिशय सुरेख लागतं, भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. आणि हा ठेचा याच्यात मी आमचूर पावडर टाकल्यामुळे तो अगदी खूप छान असा बेताचा तिखट आणि बेताचा आंबट झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. रोजच्या स्वयंपाकात नवीन काहीतरी झालं पाहिजे. कधी कधी आपल्याला प्रांतीय पदार्थ आवडत नाही, आठवत नाहीत, आवडत नाही नाही आठवत नाही आणि घरातले सगळेच खातात असं सुद्धा नाही आहे. डाळ वांगं ही खास विदर्भातली रेसिपी आहे. ज्या वेळेस हुरडा खाल्ला जातो तर हुरड्यानंतरचं जेवण म्हणजे डाळ वांगं आणि भाकरी. वांगी शेतातच असतात, त्यामध्ये फक्त मी तुम्हाला सांगितलं की फक्त लसूण लाल मिरचीचा ठेचा मी टाकला, कांदा टाकलाच पाहिजे असं नाही. कधी कधी याच्यासोबत हिरवा कांदासुद्धा म्हणजे हिरवा कच्चा कांदासुद्धा ठेवतात खाण्यासाठी. तर धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तो माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक सबस्क्राईब शेअर जरूर जरूर करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.